नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, माझ्या पाठीमागे तुम्ही जी ही तूर बघताय तर ही तूर आता 100% शेंगा अवस्थेमध्ये आहे, म्हणजे पूर्णपणे फुलांचं त्या ठिकाणी शेंगामध्ये रूपांतर झालेलं आहे. जबरदस्त शेंगा तूर पिकामध्ये लागलेले आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, सध्या तूर पिकामध्ये एक समस्या त्या ठिकाणी जाणवते, ती म्हणजे शेतकरी मित्रांनो या ठिकाणी तुम्ही शेंग बघू शकता. या ठिकाणी हा एक दाणा भरलेला आहे, त्यानंतर मध्यंतरी जे येतं इथं शेंग पोचट आहे आणि पुढं परत दाणे भरलेले आहे. आणि या शेंगाला जर शेतकरी मित्रांनो आपण असं खोलून बघितलं किंवा फोडून पाहिलं तर मधले जे दाणे शेतकरी मित्रांनो, तर हे दाणे त्या ठिकाणी पूर्णपणे किडलेले आपल्याला आढळून येतात. ग्रामीण भागामध्ये म्हणजे आपल्या साध्या भाषेमध्ये ज्याला आपण मुखणी होणे किंवा अडकण होणे जे म्हणतो, तर ही मुखणी आपले जे काही तूर पिके शेतकरी मित्रांनो, हे शेंगा अवस्थेमध्ये असताना जर आपण चांगल्या अळीनाशकाचा फवारणीमध्ये वापर केलेला नसेल तर अळीच्या प्रादुर्भावामुळे ही मुखणी जास्तीत जास्त तूर पिकामध्ये होते आणि या मुखणीमुळे शेतकरी मित्रांनो तूर पिकामध्ये तुमचं खूप मोठं नुकसान होऊ शकतं. तर ही मुखणी तूर पिकामध्ये होऊ नये आणि आपल्या उत्पादनामध्ये तिथं घट येऊ नये, त्याच्यासाठी एक अतिशय स्वस्तात मस्त फवारणी सांगतो शेतकरी मित्रांनो. फवारणी स्वस्त आहे परंतु 100% प्रभावी फवारणी आहे. म्हणजे अशा अवस्थेमध्ये या समस्येवरती जी औषधं काम करते अशीच औषधं आपल्याला फवारणीमध्ये घेणं गरजेचं आहे. उगाचच महागडे औषधं घेऊन दुकानदाराचा खिसा आपल्याला भरायचा नाही आहे आणि आपल्यावरती सुद्धा खर्चाचा बोज आपल्याला वाढून घ्यायचा नाही आहे. तर मग याच्यावरती सगळ्यात बेस्ट काम कोणती कीटकनाशकं करते ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर माहिती जाणून घेण्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका. म्हणजे आपल्या चॅनलवर असेच माहितीपूर्वक जे नवनवीन व्हिडिओज येतात त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या तूर पिकामध्ये जर ही समस्या जाणवत असेल, म्हणजेच मुखणी अडकण शेंगामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला आढळत असेल, शेंगामधला दाणा त्या ठिकाणी उघडून बघितल्यानंतर तो किडले झालेला जर असेल शेतकरी मित्रांनो, तर मग अशा अवस्थेमध्ये आपल्याला तूर पिकावरती कोणती फवारणी करणं तिथं गरजेचे आहे आणि या समस्येवर सगळ्यात बेस्ट कोणतं कीटकनाशक काम करतं. तर शेतकरी मित्रांनो, आता हे वरतून जर तुम्ही शेंग बघितली तर पूर्णपणे शाबूत शेंग आहे, म्हणजे हिला कुठेही छिद्र नाही आहे, परंतु आतून याच्यामध्ये जे दाणे तर हे किडलेले आहे. तर मग हे अंतर्भागामधली कीड आहे, म्हणजे शेंगाच्या अंतर्भागामध्ये लागलेली ही कीड आहे. तर ही एक तर बुरशीजन्य रोगामुळे सुद्धा होऊ शकते किंवा अळीच्या प्रादुर्भावामुळे सुद्धा हा रोग त्या ठिकाणी होतो. तर शेतकरी मित्रांनो, याच्यावर नियंत्रणासाठी आपल्याला म्हणजे अंतर्भागामधली कीड असल्यामुळे जास्तीत जास्त आपण अशा वेळेस गॅस पॉयझनचा वापर फवारणीमध्ये करायचा आहे. म्हणजे गॅस निर्माण करणारी जी काही कीटकनाशक आहे त्या कीटकनाशकाचा याच्यामध्ये वापर करायचा आहे फवारणीमध्ये. कारण गॅस निर्माण करणाऱ्या कीटकनाशकामुळे हा जो काही प्रादुर्भाव तूर पिकामध्ये तुमच्या झालेला आहे हा 100% तिथं कंट्रोलमध्ये येतो. 100% सर्व प्रकारच्या आळ्यासुद्धा गॅस निर्माण करणाऱ्या औषधामुळे कंट्रोलमध्ये येतात. तर मग गॅस निर्माण करणारं कीटकनाशक आपल्याला कोणतं घ्यायचं आहे? तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन हे घटक असलेलं प्रोफेक्स सुपर या औषधाची आपल्याला प्रति 20 लिटरच्या पंपसाठी 30 ml प्रमाणे फवारणी करायची आहे. जर तुम्हाला प्रोफेक्स सुपर जर शेतकरी मित्रांनो नाही मिळालं तर त्याच्यामध्ये तुम्ही सायपरमेन नावाचं एक कीटकनाशक मिळतं किंवा मग PI कंपनीचं रॉकेट कीटकनाशक मिळतं. या दोन्ही कीटकनाशकामध्ये जो प्रोफेक्स सुपरमध्ये घटक मिळतो तोच घटक आहे शेतकरी मित्रांनो. किंवा मग आणखीसुद्धा मार्केटमध्ये बऱ्याच अशा कंपन्यांची औषधं आहे ज्याच्यामध्ये प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन हे दोन घटक मिळतात. तर जे स्वस्तात बसल ते तुम्हाला घेऊन प्रति 20 लिटरसाठी 30 ml फवारणी करायची. आणि अशा अवस्थेमध्ये शेतकरी मित्रांनो तुम्हाला टॉनिक वगैरे घेण्याची काहीही गरज नाही आहे. झालंच तर आपल्याला एक बुरशीनाशक त्यामध्ये घ्यायचं आहे. बुरशीनाशक मात्र चांगलं घ्यायचं आहे आपल्याला. तर बुरशीनाशकामध्ये शेतकरी मित्रांनो इथं ब्लू कॉपर याच बुरशीनाशकाचा फवारणीमध्ये वापर करा प्रति 20 लिटरच्या पंपसाठी 30 ग्रॅमप्रमाणे. आणि शेतकरी मित्रांनो एक विद्राव्य खत फवारणीमध्ये आपल्याला घ्यायचे 05234 या विद्राव्य खताचा प्रति 20 लिटरसाठी 100 ग्रामप्रमाणे तुम्हाला फवारणीत वापर करायचा आहे, जेणेकरून या शेंगामध्ये जे काही दाणे आहे तर या दाण्यांचं पोषण चांगलं होईल, दाणा चांगल्या प्रकारे टणक होईल आणि उत्पादनामध्ये तिथं वजनवाढीमध्ये आपल्याला त्याचा चांगला फायदा होईल. तर अशा पद्धतीनं शेतकरी मित्रांनो तुमच्या तूर पिकामध्ये ही जी मुखणी अडकण वगैरेची समस्या तुम्हाला दिसत असेल तर मी सांगितलेली जी काही फवारणी आहे तर ती नक्कीच त्या ठिकाणी लवकरात लवकर करून घ्या. आणि ही शेवटची फवारणी आहे शेतकरी मित्रांनो, यानंतर तुम्हाला फवारणी करण्याची गरज पडणार नाही. फवारणी परत एकदा सांगतो शेतकरी मित्रांनो, प्रोफेक्स सुपर 30 ml, त्यासोबत ब्लू कॉपर 30 ग्राम आणि 05234 प्रति 20 लिटरसाठी 100 ग्राम अशा पद्धतीने ही स्वस्तातली फवारणी करून घ्यायची आहे. ॲम्प्लिगो, कोराजेन, डेलिगेट सारखी कीटकनाशकं अशा अवस्थेमध्ये तुम्हाला फवारणी करण्याची काहीही गरज नाही शेतकरी मित्रांनो, त्यामुळे वाढीव खर्च करू नका. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि माहिती आवडली असेल शेतकरी मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करून आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका.